आपण सद्यस्थितीमध्ये बघत आहे की जे पुसद शहरातील अधिकारी वर्ग आहे त्यांच्या कृपादृष्टीवर जगणारे ठेकेदार आणि ठेकेदारामार्फत फेकण्यात येणारी जे टक्केवार रूपी भाकर यावर जगणारे जे अधिकारी वर्ग आहे यांची संख्या पुसद शहरात मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि तेच चित्र पुसद शहरात दिसत आहे. अधिकारी वर्ग आणि ठेकेदार यांच्या संगनमत कारभाराने पुसद शहराचा जो भ्रष्टाचार आहे तो मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे आणि त्याचा त्रास सर्वसामान्य व्यक्तींना सहन करावा लागत आहे. ही तेवढीच मोठी शोकांतिकेची बाब आहे. आज आपण चक्क आलेलो आहे एका दुर्गम ग्रामीण भागात, तो म्हणजे इसापूर धरण हा जो रोड आहे त्याच संदर्भामध्ये या ठिकाणी चक्क वंचित बहुजन आघाडी यांच्यामार्फत आमरण उपोषणाचा वसा हाती घेतलेला आहे. आता नेमकं प्रकरण काय, नेमकं कोण कोणाला पोळी टाकत आहे, टक्केवार रूपी भाकर फेकून मारत आहे, हे संपूर्ण कथाक्रम आपण तेथीलच उपोषण करते आहे यांच्या मार्फत जाणून घेऊ. त्यांना येणारा त्रास, त्यांनी कशा प्रकारे या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जा, इथून पत्र आणा, त्या ठिकाणाहून पत्र आणा असं त्यांना फिरवलं जात आहे. हे संपूर्ण घटनाक्रम आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. संपूर्ण या ठिकाणी पूर्णतः बघत आहे महिला वर्ग, अबाल वृद्ध तसेच तरुण वर्ग या ठिकाणी जमलेला आहे. आशा एकच, कित्येक वर्षापासून रखडत असलेला जो रस्ता आहे तो तात्काळ सुरू करावा यासाठी आता लवकरात लवकर आपण जे उपोषण करते आहे त्यांच्याचकडे जाऊ आणि त्यांनाच काही प्रश्न विचारू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता आम्ही या ठिकाणी आलो, आम्हाला अशी माहिती मिळाली की तुम्ही आमरण उपोषणाचा वसा हाती घेतलेला आहे. तुम्हाला प्रॉब्लेम हीच की या ठिकाणचा रस्ता नाही. आता नेमका हा प्रॉब्लेम तुम्ही कसा सांभाळला, हाती घेतला आणि गावकऱ्यांची तुम्हाला साथ कशा प्रकारे मिळाली, हे संपूर्ण कथाक्रम आम्हाला सांगा.
इसापूर या गावी वंचित बहुजन आघाडीची शाखा आहे आणि इसापूर गावामध्ये वंचित बहुजन आघाडीचे तालुका लेवलचे पदाधिकारी सुद्धा इथं कार्यरत आहेत. काही दिवसा अगोदर वंचित बहुजन आघाडीच्या शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी मला तालुका अध्यक्ष या नात्याने माझ्या कानावर हा विषय टाकला होता की मागील कित्येक वर्षापासून इसापूर तो शेंबाळपिंपरी जो 3 किलोमीटरचा रस्ता आहे, हा रस्त्याला याची सुरुवातच होत नाही आहे. कधी सुरुवात जरी झाली तरी सुद्धा थोडे दिवस काम केले जाते आणि परत बंद पडल्या जाते. ग्रामपंचायतच्या मार्फत, गावकऱ्यांच्या मार्फत वारंवार शासनाला वेठीस धरून सुद्धा, निवेदनं देऊन सुद्धा अजूनही रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही. विशेष बाब म्हणजे विधानसभेच्या अगोदर गावकऱ्यांनी एक निर्णय घेतला होता की आम्ही गावाचा रस्ता जर पूर्ण झालाच नाही तर आम्ही यावेळेस मतदानावर बहिष्कार टाकणार. मग ही बातमी उमेदवारापर्यंत पोहोचली आणि सध्या स्थितीत जे आमदार म्हणून निवडून आले आहेत इंद्रनील साहेब यांनी गावकऱ्यांना आश्वासन दिले अभियंत्यांनी गावकऱ्यांना आश्वासन दिले की आम्ही लवकरात लवकर रस्त्याचं काम सुरू करू, आपण इथलच्या मतदानावर बहिष्कार टाकू नका. गावकऱ्यांनी त्यांचा मान सन्मान ठेवला, मतदान केलं आणि मतदान करण्याच्या थोड्या दिवसा अगोदर याचं काम सुरू झालं. मतदान जसंही झालं परत एकदा काम बंद झालं. म्हणून ग्रामपंचायतनी परत एकदा निवेदन दिले तरी सुद्धा अजून इथलच्या कंस्ट्रक्शन कंपनी जे गजानन कंस्ट्रक्शन कंपनी आहे यांनी वारंवार काम सुरू करणे, काम बंद करणे हा त्यांचा नेहमीचा धंदा झालेला आहे. म्हणून वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी, गावकऱ्यांनी आम्हाला विनंती केली की आपण काहीतरी या रोडसाठी करू शकतात का. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही दिनांक 2/4/2024 रोजी या विभागाचे अभियंता जे मंत्री साहेब आहेत यांना गावकऱ्यांच्या मार्फत आणि वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केली की या रस्त्याचं काम आपण येणाऱ्या 20 तारखेपर्यंत सुरू करावं आणि ते दर्जेदार स्वरूपाचं करावं, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नसावी. आणि जर का 20 तारखेपर्यंत हे काम सुरू नाही झालं तर मग गावकऱ्याच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही आमरण उपोषणास बसणार आहोत. तर दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे अजूनही कालची 20 तारीख झाली, कामाला कुठल्याही पद्धतीची सुरुवात न झाल्यामुळे आम्ही गावकरी मंडळी आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आज इथे उपोषणास बसलेले आहोत.
या संदर्भात तुम्ही जे अधिकारी वर्ग आहे या विभागासंबंधीचे, या प्रश्नासंबंधीचे, त्यांच्यासोबत चर्चा केली का? त्यांच्यामार्फत तुम्हाला काय उत्तर मिळालं?
आम्ही जेव्हा निवेदन दिलं 2 तारखेला तर 3 तारखेलाच अभियंता मंत्री साहेब यांनी गजानन कंस्ट्रक्शन कंपनीच्या नावाने एक पत्र जाहीर केलं. त्या पत्रामध्ये अशा प्रकारचा उल्लेख करण्यात आला की वंचित बहुजन आघाडी आणि गावकऱ्याच्या वतीने वारंवार निवेदन देऊन आपण या रोडचे काम सुरू करत नाही आहेत, पण यावेळेस वंचित बहुजन आघाडीने आपल्याला इशारा दिलेला आहे की येणाऱ्या 20 तारखेपर्यंत जर का तुम्ही हे काम सुरुवात नाही केली तर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि गावकरी मंडळी इथे उपोषणाला बसणार आणि होणाऱ्या परिणाम जबाबदार तुम्ही राहणार, असं एक पत्र मंत्री साहेबांनी काढलं. तरी सुद्धा अजून 20 तारीख ओलांडून गेली, कामाला सुरुवात न झाल्यामुळं आज आम्ही उपोषणात इथे बसलेले आहोत.
आज येथे किती व्यक्ती आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत?
3 व्यक्ती बसलेले आहेत.
आम्हाला त्यांचा परिचय द्या.
मी वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, मी या आमरण उपोषणात बसलेले आहोत. दुसरे म्हणजे सर्जेराव मस्के जे वंचित बहुजन आघाडी जिल्हा परिषद सर्कल शेंबाळ पिंपरीचे सर्कल प्रमुख म्हणून काम करतात. तिसरे म्हणजे कासम खान हे ग्रामस्थ आहेत इसापूरचे. असे आम्ही तिघजण आमरण उपोषणात बसलेलो आहोत आणि सर्व गावकरी मंडळीचा, इथलच्या ग्रामपंचायतचा, माजी पोलीस पाटील, सध्याचे पोलीस पाटील, सध्याचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी सर्वांनी येऊन या उपोषणाचा जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
आता यानंतर थेट जे महिला वर्ग आहे ज्यांना दिवसभर घरी राहावं लागते आणि या रस्त्यांनीच ये जा करावी लागते, आता त्यांच्याच मार्फत आपण त्यांना काही प्रश्न विचारू आणि त्यांना कशा प्रकारे या रस्त्यासंबंधी त्रास सहन करावा लागते आपण तेच जाणून घेऊ. माय, तुझं नाव सांग.
रमाबाई दिलीप थोरात.
इथं किती वर्षापासून राहतो तू?
हा जन्मच इथला आहे ना बापा, पाहा ना आता मथारी इथं झालं ना, हे घरांदा सगळंच आहे मग.
बरं, रस्त्याचा त्रास तुला कशा प्रकारे होतो आम्हाला सांगता का जरासं?
आता चालाच येत नाही ना गोटे असल्यावर, रोड साजरा पाहिजे.
या रस्त्यावर कधी तुझ्या घरचं तू कधी पडली का या रस्त्यावर?
आम्ही का रात्रीच पडले हांडा घेऊन, लय का आलं राती गेले पाण्याला इथं, आता हे चालू राहते ना, इथंच पडले मी, चालता येत नाही मला.
बरं, पुसदला राज्यमंत्री आहे नाईक बांगल्यातला कोणीतरी असं मला वाटते, तर तुला नाव माहित आहे का त्याचं?
नाही ना सर, तेवढं नाही ना माहित, असं आहे ना.
इंद्रनील नाईक यांना ओळखता का?
नाही बाबा.
बरं, तुमची मागणी काय आता नेमकी? रस्ता व्हायला पाहिजे का?
हा ना मग, हे रस्ता झाला पाहिजे आपल्याला क्लिअर लगे मस्त, मग ते चालता येत नाही, मथाऱ्या कोथाऱ्या बाया पडतात ना, आम्ही रात्रीच पडले बी हाडा घेऊन, काय सांगा तुम्हाला. हो असंच नाही, खरंच पडले मग दिले की नाही तुम्हाला हसू यायलाय, मग टोंगा दुखायलाय.
नाही, खरंच एक अतिशय चिंताजनक बाब आहे.
हसायचं नाही मला, हसू येत नाही, मला चाला येत नाही या गोट्यानं, गोट्यानं चाला येत नाही मला, हे असे गोठाड असे रोड.
आणि ज्या बोला ना. नाही, तुम्हीच ना आजी, असा कोणताच व्यक्ती नाही ज्यांना दगडातून चालता येईल.
हो, हे गोटाड काहीच येत लय, मग आधीपासून, मी जन्माच्या आधीपासून पाहते ते गोटे तसेच आहेत.
तुमचं वय किती असेल?
हो, वय तरी बी 60 जवळ असेल. मग हे धरण झालं तेव्हापासून इथं काम केलंय म्या धरणावर.
म्हणजे बापरे,
हो.
खरंच अवघड स्थिती आहे. आपण ज्याप्रमाणे बघत आहे, ज्याप्रमाणे आपली आजी आहे आणि पूर्ण जे कथाक्रम त्यांना जशा प्रकारे सांगता येतो त्यांनी सांगितलेलं आहे. संपूर्ण आयुष्य त्यांचं याच दगड धोंड्यामध्ये गेलं, आणखीही तीच परिस्थिती इथे येऊन ठेपलेली आहे. आता विशेष बाब म्हणजे सदर जे 3 किलोमीटरचा रस्ता आहे, आता मी विषय थोडा समजावून सांगतो. स्टेट हायवे 257 ते इसापूर LR 29 रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करावे. आता हे 3 किलोमीटरचा रस्ता आहे. बरं, निधी किती असेल बरं? जवळपास 1 कोटी 80 लाख रुपये एवढा मोठा निधी आहे आणि फक्त तुम्ही याची देखभाल करण्यासाठी 16 लाख रुपये निधी शासनाने दिलेला आहे फक्त 3 किलोमीटर साठी. आता या येणाऱ्या 8व्या महिन्यामध्ये काम पूर्णत्वाची सीमा संपते. काय म्हटलं मी? येणाऱ्या 8व्या महिन्यामध्ये 18 महिन्याची लिमिट आहे, 14 महिने संपले, 4 महिने उरलेले आहे आणि रस्त्याचं काम जैसे थे. म्हणूनच स्टार्टिंगलाच म्हटलं की आपल्या पुसद शहरामध्ये कृपा अधिकाऱ्यांच्या कृपादृष्टीमुळे ठेकेदार जगत आहे आणि ठेकेदारांनी जे टक्केवार रूपी भाकर आहे ती फेकल्यामुळे अधिकाऱ्यांसमोर ते अधिकारी जगत आहे आणि मरत आहे सर्वसामान्य जनता, गावकरी अशी परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. आता या विषयासंबंधी आपण जे राज्यमंत्री साहेब आहे यांनाही विचारणा करण्याचा प्रयत्न करू, कारण की त्यांच्याच हाताचं भूमिपूजन आहे. आता त्याही संबंधी जर कोणाला पुरावा हवा असेल तर मी स्क्रीनवर थेट ते बोर्डच टाकतो फोटो त्याचा, म्हणजे तुमचं क्लेरिफिकेशन संपून जाईल आणि संपूर्ण जे डॉक्युमेंटेशन आहे तेही आपल्याजवळ आलेले आहे, तेही आपण चॅनलवर शो करू. आता या संबंधी बघू अधिकारी वर्ग असो किंवा कर्मचारी वर्ग असो किंवा खुद्द राज्यमंत्री साहेब असो यांच्या मार्फत काय उत्तर मिळते. आता विशेष बाब म्हणजे ज्यांच्या मार्फत हे काम चालू आहे श्री गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी पुसद, आता त्यांचा भोंगळ कारभार किंवा त्यांच्या मार्फत करण्यात येणारं जे दर्जेदार काम आहे जे आपल्याला अशा प्रकारे दिसत आहे हे सर्व पुसदकरांना माहित आहे. पुसदमध्ये सुद्धा कोट्यवधी रुपयांचे रस्ते 2-2 3-3 महिन्यामध्ये फुटले, हे खूप मोठी शोकांतिकेची बाब आहे. आणि तेवढं घडून सुद्धा अधिकाऱ्यांमार्फत अशाच भ्रष्ट ठेकेदारांना ठेका दिला जातो. आता काय माहित, अशी चर्चा आहे की राज्यमंत्री साहेबांना सुद्धा आणि उर्वरित जे अधिकारी वर्गांना सुद्धा वेळोवेळी त्यांची टक्केवारी पुरवल्या जाते, म्हणूनच कोणता अधिकारी, आमदार साहेब, राज्यमंत्री साहेब हे तोंडातून शब्दही काढत नाही अशी चर्चा आहे बरं. आता मलाही माहित नाही नेमकं यामध्ये सत्य काय आणि असत्य काय, परंतु हा विषय इथपर्यंत थांबणार नाही असं वाटते. आता समोरचाही भाग आपण लवकरच घेऊन येऊ. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.